कोल्हापुरात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा आढावा. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक. प्रभाग रचना, मतदान केंद्रांची तयारी आणि सुविधांवर दिला विशेष भर.
कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी शाहूजी सभागृहात आयोजित बैठकीत निवडणूक तयारीचा सविस्तर आढावा घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर व इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्तांसह जिल्ह्यातील सर्व उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मतदार यादी, ईव्हीएम व्यवस्था, मतदान केंद्राची रचना, प्रभाग रचना व इतर तांत्रिक तयारीबाबत सविस्तर माहिती सादर केली. राज्य निवडणूक आयुक्तांनी प्रभाग रचना वेळापत्रकानुसार काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश देत मतदान केंद्रावरील पाणी, वीज, स्वच्छतागृहे यांसारख्या मूलभूत सुविधा तातडीने पूर्ण करण्याचे आदेश दिले. निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या अधिकाऱ्यांना आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रशिक्षण देण्याचा आदेश देताना पारदर्शक व कार्यक्षम निवडणुकीसाठी त्यांचे महत्त्व अधोरेखित केले. बैठकीनंतर वाघमारे यांनी करवीर तहसील कार्यालयातील ईव्हीएम स्ट्रॉंग रूमला भेट देऊन व्यवस्थेची तपासणी केली आणि सुरक्षिततेबाबत समाधान व्यक्त केले. लोकशाहीच्या मजबूतीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महत्त्वपूर्ण असून यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने आणि सज्जतेने काम करावे, असे आवाहन त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.